एक म्हातारे बाबा एका गावातून खांद्यावर तीन झोळ्या घेऊन चालले होते. त्यांना एक युवक दिसला. त्यांनी त्याला विचारले, तू मला मदत करशील का? त्या बदल्यात मी तुला तीन सोन्याची नाणी देतो. मुलगा म्हणाला, काय करायचं आहे? बाबाजी म्हणाले, ह्या पिशव्या घेऊन माझ्याबरोबर दुसऱ्या गावापर्यंत चल. तो मुलगा त्यांच्यासोबत चालायला लागला. चालताना त्याने बाबांना विचारले, यामध्ये काय आहे? खूप भारी दिसते. तेव्हा बाबांनी सांगितले की सर्वात मोठ्या पिशवीत तांब्याची नाणी आहेत, लहानात चांदीची नाणी आहेत आणि जी माझ्या खांद्यावर लटकत आहे त्यात सोन्याची नाणी आहेत. पुढे चालताना बाबा त्याच्याकडे पुन्हा पुन्हा संशयाने पाहत होते. तर मुलगा वळून म्हणाला, बाबा, मी खूप प्रामाणिक आहे, काळजी करू नका. मध्येच एक नदी आली. बाबा म्हणाले, तू दोन्ही पिशव्या पण घे, कारण पिशव्या घेऊन मी नदी पार करू शकणार नाही. मुलाने तिन्ही पिशव्या घेऊन नदी पार केली. बाबा खूप मागे होते. तेवढ्यात मुलाच्या मनातल्या रावणाला जाग आली. त्याने विचार केला, मी हे सोने घेऊन गेलो तर बाबा मला काय करू शकेल? तो मुलगा धावत आपल्या घरी गेला. तिन्ही पिशव्या उघडल्या आणि तिन्ही दगड सापडले आणि एक चिठ्ठी सापडली. त्यात लिहिलेले होते, बेटा, आज तू माझी फसवणूक केली नसती तर मी तुला राज्याचा राजा बनवले असते. मी एक वृद्ध राजा आहे. मी माझा उत्तराधिकारी शोधत होतो. निष्कर्ष, काही लोक थोड्याशा स्वार्थासाठी मोठी संधी गमावतात.